आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. मनमाड नाशिक रोडवर दोन शाळकरी मुलांचा ट्रक खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हे दोघेही विद्यार्थी 10वी शिकत असल्याची माहिती समोर येत असून यामध्ये एक मुलगी आणि एक मुलाचा समावेश आहे. या घटनेमुळे शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की मनमाड येथील चांदवड रोडवरील पाटील गॅरेजसमोर चांदवडकडून मनमाडकडे येत असताना रस्त्यात गायी अंगावर आल्यानं त्यांना वाचवताना बॅलन्स जाऊन मोटरसायकल पडली व यावेळी मागून येणाऱ्या ट्रकनं या दोघांनाही चिरडलं. यात मोटरसायकलवरील शालेय विद्यार्थी आदित्य मुकेश सोळसे व वैष्णवी प्रवीण केकान, राहणार हनुमान नगर, या दोन शाळकरी मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघात इतका भीषण होता की या दोन्ही मुलांची ओळख पटणं देखील शक्य नव्हतं. त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलं. या घटनेनं चांगलीच हळहळ व्यक्त होत असून दोन्ही शालेय विद्यार्थ्यांवर रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने.